किमान हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तरी आयुक्तांचे डोळे उघडतील आणि त्या अधिकाऱ्यांना जाब विचारून त्यांच्यावर कारवाई करतील अशी अपेक्षा करूया.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
Solapur शहरातील हा दुर्दैवी रस्ता, छत्रपती संभाजी महाराज चौक ते छत्रपती शिवरायांचा चौक, अत्यंत सुंदर असा रस्ता Solapur महापालिकेनं एनकॅप या योजनेतून 2.5 कोटी रुपये खर्च करून केला होता. मात्र गेल्याच आठवड्यात हा रस्ता लाईटची केबल टाकण्याच्या नावाखाली महापालिकेनं खोदला आणि या रस्त्याची पूर्णपणे महापालिकेने वाट लावली. त्यामुळं अत्यंत चांगला असलेला रस्ता अत्यंत खराब झाला आहे. एवढे भले मोठे मोठे खड्डे पडले आहेत आणि हे खड्डे बुजवण्यासाठी महापालिकेकडे वेळ नाही. त्यामुळे तर दररोज अपघात होतात. महापालिकेचे आयुक्त असतील किंवा महापालिकेचे इतर अधिकारी असतील, दररोज या रस्त्यावर ये जा करतात. मात्र त्यांना या रस्त्याकडं यायला आणि या रस्त्याकडे पाहायला देखील वेळ नाही. त्यामुळे पहा, या ठिकाणी खूप अपघात होत आहेत. काम चालू म्हणून एवढाच बोर्ड लावलाय, मात्र अजिबात इथं काम सुरू नाही. महापालिका आयुक्तांना देखील याची कल्पना दिली, मात्र त्यांना देखील या कामाकडे लक्ष द्यायला वेळ नाही. Solapur शहरातील अत्यंत मोक्याचा, अत्यंत रहदारीचा असा हा रस्ता आहे. या रस्त्याची पूर्णपणे महापालिकेनेच वाट लावली. एकीकडे हा रस्ता खूप चांगला झाला असताना सर्व ठिकाणी हा रस्ता खोदून अत्यंत धोकादायक असं केलं आहे. Solapur महापालिकेचे अधिकारी मुरदाडपणे काम करतात की काय असं वाटतं. एकीकडे सर्वोच्च न्यायालयानं असा आदेश दिला की ज्या भागातील रस्ते आहेत ते जर न बुजवल्यास तिथले नगर अभियंता, तिथले अधिकारी, तिथले झोन अधिकारी यांना जबाबदार धरा. मात्र महापालिकेच्या एरियात असलेले सर्वच रस्ते खराब झाले आहेत. आता कुणाला जबाबदार धरायचं हा खरा मोठा प्रश्न आहे. एकीकडे Solapur शहरात दिवाळीच्या निमित्तानं हजारो नागरिक खरेदीच्या निमित्तानं सोलापुरात येतात आणि सोलापुरात आल्या आल्याच या रस्त्याचं ओंघळवाणी दृश्य पाहायला मिळतं. Solapur महापालिकेच्या कृपेनं हा अत्यंत खराब झालेला रस्ता लोकांना दर्शनी भागात पडतो. त्यामुळे एकीकडं स्मार्ट सिटी म्हणून टेंबा मिरवायचा आणि दुसरीकडं रस्ते खोदायचे असा उद्योग सुरू झालेला आहे. किमान हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तरी आयुक्तांचे डोळे उघडतील आणि त्या अधिकाऱ्यांना जाब विचारून त्यांच्यावर कारवाई करतील अशी अपेक्षा करूया. किती मोठे खड्डे पडलेत पहा, जीवघेणी खड्डा म्हटला तरी चालेल.
Solapur महापालिकेच्या कृपेने रस्ते खोदण्याचं काम सुरू आहे. गेल्या वर्षभरापूर्वीच हा रस्ता केलाय आणि तो एवढा मोठे खड्डे पडलेत तरीही महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी आपल्या डोळ्यावर बांधलेली झाकून उघडायला तयार नाही. यामुळे या भागात वारंवार ट्रॅफिक जामचा सामना सहन करावा लागतोय. Solapur शहरातील हॉटेल अम्बेसिडर जवळचं दृश्य आपण पाहतोय. एक वर्षापूर्वी केलेला रस्ता Solapur महापालिकेने पूर्णपणे खोदलाय. गेल्या 8 दिवसापासून हा खड्डा असाच आहे.
Solapur शहरातील पंचतारांकित परिसरात शेगावकर पार्क, हॉटेल बालाजी सरोवर शेजारी, होटगी रोड, Solapur येथे आपले घर आजच बुक करा. Lakshmi Residency 2 BHK premium flats. प्रत्येक फ्लॅट करिता स्वतंत्र सोलार सिस्टीम, पार्किंग मध्ये इलेक्ट्रिकल वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, प्रशस्त वातावरण आणि चिल्ड्रन्स पार्क. खास दिवाळी निमित्त स्पॉट बुकिंगवर मिळवा भरपूर डिस्काउंट. बुकिंगसाठी संपर्क लक्ष्मीकांत इन्फ्रा, 9511263162 आणि 9420890068.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.